buldhana जिल्ह्यात रविवारी रात्रीपासून पाऊस झाला. जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली असून यामुळे अनेक मार्गांवरील वाहतूक बंद झाली आहे. खामगाव नजीक पुरात एक कार वाहून गेली. सुदैवानं वाहनात कुणीच नसल्यानं संभाव्य अनर्थ टळला. तर पावसामुळे जिल्ह्यातील हजारो हेक्टर शेती पाण्याखाली आल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. रविवारी रात्री दहा वाजेनंतर सुरू झालेला पाऊस रात्रभर कमी अधिक प्रमाणात सुरू होता. खामगाव आणि मोताळा तालुक्यात जास्त जोर असल्याने या दोन्ही तालुक्यात अतिवृष्टीची नोंद झाली. खामगाव तालुक्यात तब्बल ब्याण्णव पूर्णांक आठ तर मोताळा तालुक्यात नव्वद पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली. खामगाव तालुक्यातील पिंपरी गवळी, पेडका पातोंडा, आवार, नागापूर या गावात मुसळधार पावसानं रात्रभर हजेरी लावली. खामगाव नांदुरा मार्गावरील सुटाळा गावानजीक नदीला आलेल्या पुरात एक कार वाहून गेली. सुदैवाने या कारमध्ये कुणीच नसल्यानं संभाव्य अनर्थ टळला. ही कार नदीच्या काठावर उभी होती असं गावकऱ्यांनी सांगितलं.
दोन बाया तर
मग काय तर पुरं पुरं पॅक आहे. आता काय जायला रस्ता नाही आहे, तरी पुरं पॅक आहे. व्हिडिओ पाहिले. व्हिडिओ पाहिले, टाकले का? पाहिले का?
हो, हायवे हायवे. अरे पूल पे से पानी है ना.
याशिवाय काठावर असलेली पानटपरी सुद्धा वाहून गेली. दरम्यान खामगाव तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसानं खामगाव ते नांदुरा, खामगाव ते बुलढाणा आणि खामगाव ते जालना या राज्यमार्गावरील वाहतूकही किमान तीन तास बंद होती. खामगाव ते akola मार्गावरील कोलोरोनजीक सोमवारी सकाळी पुराचं पाणी पुलावरून वाहत होतं. मुसळधार पावसानं अनेक ठिकाणी नदी नाले एक झाले. जळगाव मोताळा तालुक्यातही वाहतुकीवर परिणाम झाला. इतर तालुक्यातही वाहतूक प्रभावित झाल्यानं नोकरदार, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची गैरसोय झाली. या तुलनेत इतर तालुक्यातील पावसाची तीव्रता थोडी, तर शेकडो हेक्टर शेती पाण्यात गेल्यानं शेतकऱ्यांचंही नुकसान झालंय.